गुरुवार, तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना घेऊन समुद्राकडे निघून गेला आणि गालिलातून मोठा समुदाय मागोमाग निघाला. यहुदिया, यरुशलेम, इदोम आणि यार्देनच्या पलीकडचा प्रांत आणि सोर आणि सिदोन ह्यांच्या आसपासचा प्रदेश ह्यातून मोठा समुदाय जी मोठमोठी कामे तो करीत होता त्याविषयी ऐकून त्याच्याकडे आले. तेव्हा दाटीमुळे आपण चेंगरून जाऊ नये म्हणून त्याने शिष्यांस एक होडी तयार ठेवण्यास सांगितले, कारण त्याने अनेकांना बरे केले होते, म्हणून जे रोगाने पिडलेले ते सर्व त्याला स्पर्श करावयास त्याच्या अंगावर पडत होते. जेव्हा जेव्हा अशुद्ध आत्मे त्याला पाहत तेव्हा तेव्हा ते त्याच्या पाया पडून म्हणत, तू देवाचा पुत्र आहेस. तेव्हा तो त्यांना सारखे निक्षून सांगत असे की, मला प्रगट करू नका. चिंतन. उमेदीने श्रद्धा धरा, खात्रीने विश्वासू रहा. आपला याजक एकमेव मध्यस्थ करणारा, राजवैभवाच्या सिंहासनाच्या उजवीकडे बसलेला असा प्रमुख याजक आपल्या बाजूने मध्यस्थी करणारा आहे. प्रभू ख्रिस्त एकमेव याजक आहे. He is the example of every priest. He is the high priest. त्याचे अनुकरण, त्याचा आदर्श अपरि अपरिहार्य आहे. म्हणून सर्व फादर्स त्या एकमेव याजकाशी ऐक्य जेव्हा साधतात, जेव्हा सर्व फादरांचे जीवन संपूर्णपणे प्रभू येशूची अंतर्भाव पावलेले, इमानी व एकनिष्ठपणे जगले जाते, तेव्हा देवाची वचने, देवाची कृपा व देवाचा आशीर्वाद श्रद्धावंतांच्या जीवनात परिणामकारक अंमलात येतात. प्रभू ख्रिस्ताने स्वतःला अर्पिल्याने त्याचे समर्पण परिपूर्ण दर्जाचे आहे. फादरांनी फक्त प्रभू येशूच्या जीवनाला संपूर्णपणे आत्मसात करायचे, हाती सुपूर्द केलेल्या लोकांना प्रभू येशूकडे आणायचे, प्रभू येशूचा स्पर्श त्यांना होण्यासाठी जगायचे असते. प्रभू ख्रिस्ताने त्याच्या अनुयायांना, विशेष करून शिष्यांना शुभवर्तमानात उदाहरणासहित सांगितलेले आपणाला आढळते. मोठा समुदाय प्रभू येशूपाशी गर्दी करीत होता, कारण तो अनेकांना बरे करीत होता. रोगाने पिडलेल्या त्याला स्पर्श करावयास त्याच्या अंगावर पडत होते. लोकांनी प्रभू येशूच्या सौम्य, लीन, नम्र व करुणाकर स्वभावाचा अनुभव घेतला. प्रेमाने व आस्थेने सर्वांवर मायेने बघितले. सर्वांना जणू नवीन ऊब व ऊर्जा दिली. परंतु प्रभू येशूला आपण श्रद्धेद्वारेच स्पर्श करू शकतो. फक्त हाताने प्रभू येशूला स्पर्श करण्यात विशेष असे काही नाही. त्याला मारणाऱ्यांनी त्याला त्यांच्या हातात घेतले, त्याला बांधले, क्रुसी खिळले, म्हणजेच त्याला स्पर्श केला, परंतु कृपेला त्यांनी गमावले. मात्र फादर जेव्हा साजरी करणारी रहस्ये संपूर्ण श्रद्धेने पार पाडतात, तेव्हा आपल्या कळपातील श्रद्धाळू प्रभू येशूच्या स्पर्शाने संपूर्णत शरीर, मन आणि अंतःकरणाने निरोगी बनतात व जीवन विपुलतेत जातात जगतात. फादरांसाठी नित्याने प्रार्थना करण्यास विसरू नका, कारण फादर्स लोकांसमोर पवित्राचा आदर्श असतात.